नमस्कार. काय तुम्हाला माहीत आहे, शेकडो वर्षांपूर्वी संतांनी सांगितलेले विचार आजही आपल्या समस्यांवर रामबाण उपाय ठरू शकतात. रामकृष्ण हरी. आज आपण एका अशाच श्रेष्ठ संतवाणीचा अर्थ पाहणार आहोत, जो तुमच्या जगण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. व्हिडिओच्या शेवटी आम्ही या विचारांचे मानवी जीवनातील महत्त्व सांगितले आहे, त्यामुळे शेवटपर्यंत सोबत रहा. लोककल्याणाच्या या कार्यात जोडले जाण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. संत एकनाथ महाराजांचा हा अभंग म्हणजे केवळ भक्तीचे गाणे नसून ती एक मानसिक विश्रांती आणि आत्मिक ओढ आहे. संत एकनाथ महाराज, 16वे शतक, हे महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे एक तेजस्वी रत्न होते. त्यांचा काळ असा होता जेव्हा समाज कर्मकांड, अंधश्रद्धा आणि जातीयतेमध्ये अडकलेला होता. एकनाथ महाराजांना स्वतःच्या आयुष्यात अनेक सामाजिक विरोधांचा सामना करावा लागला. त्यांनी समाजातील अगदी खालच्या स्तरातील माणसालाही विठ्ठल मानले, म्हणून त्यांना लोकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. हा अभंग म्हणजे त्यांची अनुभववाणी आहे. जशी एखादी विवाहित मुलगी सासरी कितीही सुखात असली तरी माहेरच्या ओढीने व्याकुळ होते, तशीच अवस्था संतांची या संसारात जगताना झाली आहे. त्यांनी सोसलेले कष्ट आणि त्यातून आलेली ही माहेरची ओढ म्हणजे ईश्वराशी एकरूप होण्याची तीव्र इच्छा आहे. पहिला चरण, माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी. मनोवैज्ञानिक अर्थ, माहेर हा शब्द सुरक्षितता आणि बिनशर्त प्रेम यांचे प्रतीक आहे. अंतर्मनावर परिणाम. जेव्हा आपण माहेर म्हणतो तेव्हा मेंदूतील तणाव निर्माण करणारी संवेदने कमी होऊन सुरक्षिततेची भावना निर्माण होते. भिवरेचा तीर, नदीचा काठ, हा मनाच्या प्रवाहीपणाचा आणि स्वच्छतेचा निदर्शक आहे. आचरणातील अडथळे. आपण संसारात इतके गुंततो की आपले शरीर हेच घर वाटते. स्वतःच्या मूळ स्वरूपाचा विसर पडणे हा सर्वात मोठा अडथळा आहे. मात कशी करावी? साक्षीभाव जागी ठेवा. जगताना कर्तव्याचे पालन करा, पण मनाचे एक टोक नेहमी ईश्वराशी जोडून ठेवा. उदाहरण, एखादा माणूस शहरात खूप थकल्यावर जसा आपल्या गावी आईकडे जातो आणि तिथल्या साध्या जेवणानेही त्याला जे समाधान मिळते, तसेच हे पंढरी नावाचे माहेर आपल्या आत आहे हे समजल्यास मानसिक थकवा दूर होतो. दुसरा चरण, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई. मनोवैज्ञानिक अर्थ, इथे विठ्ठल रखुमाई हे केवळ देव नसून इमोशनल सपोर्ट सिस्टम आहेत. विठ्ठल हा खंबीरपणा आणि रखुमाई ही वात्सल्य आहे. अंतर्मनावर परिणाम. आजच्या काळात अनेक लोक लोनलीनेस, एकाकीपणाचे शिकार आहेत. जेव्हा आपण देवाला आईबाप मानतो तेव्हा आपण कधीच एकटे नसतो ही भावना सेल्फवर्थ वाढवते. आचरणातील अडथळे. कधी आपण केवळ कोरड्या कर्मकांडांत अडकतो, फक्त शिस्त, तर कधी भक्तीच्या नावाखाली आळस करतो, अतिलाड. मात कशी करावी? शिस्तबद्ध साधना, डेली प्रॅक्टिस करा, पण त्यात प्रेमाचा ओलावा असू द्या. देवाला दूरचा न मानता आपल्या कुटुंबातील सदस्य मानून संवाद साधा. उदाहरण, कॉर्पोरेट क्षेत्रात काम करताना जेव्हा एखादा प्रकल्प अपयशी ठरतो तेव्हा कोणीतरी पाठीशी आहे ही भावना माणसाला डिप्रेशनमध्ये जाण्यापासून वाचवते.
तिसरा चरण, पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती सांगू काय. मनोवैज्ञानिक अर्थ, पुंडलिक हा कर्तव्य आणि सेवा यांचे प्रतीक आहे. अंतर्मनावर परिणाम. जेव्हा आपण इतरांची सेवा करतो किंवा आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडतो, जसे पुंडलिकाने आई-वडिलांची सेवा केली, तेव्हा शरीरात डोपामाइन आणि ऑक्सिटोसिनसारखे आनंदी संप्रेरक पाझरतात. आचरणातील अडथळे. मला स्वतःला मोक्ष हवाय हा स्वार्थ आड येतो. आई-वडिलांची किंवा समाजाची सेवा करताना वैताग येतो. मात कशी करावी? सेवा हाच धर्म हे ब्रीद बाळगा. समोरच्या व्यक्तीत विठ्ठल पाहायला शिका. उदाहरण, टीमवर्कमध्ये काम करताना जेव्हा आपण सहकार्याला भावाप्रमाणे मदत करतो, तेव्हा कामाचा ताण न राहता तो एक आनंददायी प्रवास बनतो. चौथा चरण, माझी बहीण चंद्रभागा करिसे पापभंगा. मनोवैज्ञानिक अर्थ, पापभंग म्हणजे भावनांचे विरेचन. चंद्रभागा ही प्रवाही विचारांचे प्रतीक आहे. अंतर्मनावर परिणाम. साचलेले विचार माणसाला मानसिक आजारी करतात. चंद्रभागेत स्नान करणे म्हणजे मनातील नकारात्मक विचार, अपराधीपणा आणि भीती वाहून देणे. आचरणातील अडथळे, जुन्या चुकांचे ओझे वाहणे आणि नकारात्मक विचारांचे चक्र. मात कशी करावी? दररोज आत्मपरीक्षण, मेडिटेशन करा. चुका कबूल करा आणि पुन्हा त्या न करण्याची शपथ घेऊन मन शुद्ध करा. उदाहरण, जसे आपण दररोज शरीराची स्वच्छता करतो, तसे दिवसभराचा ताण रात्री चंद्रभागेच्या स्मरणाने म्हणजेच ध्यानाने वाहून दिल्यास मन हलके होते. पाचवा चरण, एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण. मनोवैज्ञानिक अर्थ, शरण जाणे म्हणजे सरेंडर. हा स्ट्रेस मॅनेजमेंटचा सर्वोच्च टप्पा आहे. अंतर्मनावर परिणाम. सर्व काही माझ्या हातात नाही हे स्वीकारल्याने अनावश्यक चिंता संपते. माहेरची आठवण ही भविष्यातील चिंतेकडून वर्तमानातील समाधानाकडे नेणारी ओढ आहे. आचरणातील अडथळे, मीपणा, इगो. मी यशस्वी आहे, मी साधक आहे, हा अहंकार साधनेला मारक ठरतो. मात कशी करावी? यशाचे श्रेय सद्गुरूंना किंवा निसर्गाला द्या. नम्रता हाच सर्वात मोठा उपाय आहे. मित्रांनो, आपल्याला नेहमी वाटतं की अध्यात्म म्हणजे म्हातारपणी करायची गोष्ट किंवा डोंगरदऱ्यात जाऊन बसणं. पण संत एकनाथ महाराजांचा माझे माहेर पंढरी हा अभंग म्हणजे चक्क एक इमोशनल आणि मेंटल वेलनेस मॅन्युअल आहे. तुमच्या भाषेत सांगायचं तर Pandhari is your safe space. आयुष्यात जेव्हा बर्नआउट होतं तेव्हा आपण कुठेतरी पळून जाऊ इच्छितो. पंढरी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुमचं इनर पीस आहे. ते शोधायला कुठेही जाण्याची गरज नाही. Vitthal Rakhumai are your support system. आयुष्यात लॉजिक आणि एम्पथी यांचा बॅलन्स हवा. फक्त डोकं चालवून चालत नाही, हृदयही हवं. Pundalik is prioritizing responsibility. पुंडलिकाने देवापेक्षा आपल्या आई-वडिलांना महत्त्व दिलं. आजच्या काळात स्क्रीन सोडून आपल्या माणसांना वेळ देणं आणि आपली ड्युटी प्रामाणिकपणे करणं हीच पुंडलिक एनर्जी आहे. Chandrabhaga is your detox. आपण जसं इंस्टाग्राम फीड रिफ्रेश करतो किंवा फोनचा कॅश मेमरी क्लिअर करतो, तसं चंद्रभागा म्हणजे तुमच्या मनाचं डिजिटल आणि इमोशनल डिटॉक्स. नकारात्मकता फ्लश आउट करा. बॉटम लाईन, हा अभंग म्हणजे एखाद्या जुन्या गाण्याचं रिमिक्स नाही, तर ते तुमच्या अस्तित्वाचं बॅक टू रूट्स मॉडेल आहे. जेव्हा जग तुम्हाला जज करतं तेव्हा तुमच्या आतल्या माहेरात डोकावून बघा. तिथे विठ्ठल तुमची वाट पाहत उभा आहे.
शब्दांमधील भावार्थ आणि विज्ञानाचा मेळ. माहेर. विज्ञानाच्या भाषेत माहेर म्हणजे आपले ऑरिजिन, मूळ उगम. ज्याप्रमाणे एखादा वृक्ष आपल्या मुळांशी जोडलेला असतो तेव्हाच तो टवटवीत राहतो, तसेच मानवाचे मूळ हे निसर्ग आहे. मानसशास्त्रानुसार माहेर ही संकल्पना सुरक्षितता आणि मानसिक शांतीचे प्रतीक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मुळाशी जोडली जाते तेव्हा तिचे स्ट्रेस लेव्हल्स कमी होतात. पंढरीला माहेर म्हणणे म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाच्या मुळाकडे परतणे होय. 2. भिवरेच्या तीरी. भिवरा भीमा नदीच्या काठावर वसलेले पंढरपूर हे निसर्गचक्राचे दर्शन घडवते. नदी हे संस्कृतीचे उगमस्थान आहे. आधुनिक विज्ञानानुसार मानवी संस्कृती नद्यांच्या काठीच विकसित झाली, कारण तिथे जलचक्र आणि अन्नसाखळी सुदृढ असते. तीरी हा शब्द मर्यादा आणि शिस्त दर्शवतो. नदीला जसे दोन काठ लागतात तसे विज्ञानालाही नैतिकतेचे काठ असावे लागतात, तरच ती समाजोपयोगी ठरते. 3. विठ्ठल रखुमाई. विठ्ठल आणि रखुमाई हे केवळ देवदेवता नसून ते positive and negative energy, proton आणि इलेक्ट्रॉन किंवा निसर्गातील पुरुष अँड प्रकृती यांचे प्रतीक आहेत. आधुनिक जीवशास्त्रात जसे नर आणि मादी यांच्या संयोगातून सृष्टी चालते, तसेच विठ्ठल रखुमाई हे अर्धांगवायूचे आणि समानतेचे तत्व मानतात. त्यांना बाप आणि आई म्हणणे म्हणजे सृष्टीच्या निर्मितीतील दोन मूलभूत शक्तींचा आदर करणे होय. 4. पुंडलिक. पुंडलिक हा बंधू आहे ज्याने विठ्ठलाला विटेवर उभे केले. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे तर वीट हे स्टेबिलिटी, स्थैर्य आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीचे प्रतीक आहे. पुंडलिकाची भक्ती म्हणजे एकाग्रता. जेव्हा आपण आपले विचार एका ध्येयावर केंद्रित करतो तेव्हाच आपण ईश्वरी शक्तीला आपल्यासमोर स्थिर करू शकतो. ही एक प्रकारची सायकोलॉजिकल पर्सिस्टन्स आहे. 5. चंद्रभागा. चंद्रभागेला पापभंगा म्हटले आहे. भौतिकदृष्ट्या पाहिले तर वाहते पाणी हे नैसर्गिक शुद्धीकरणाचा उत्तम मार्ग आहे. आध्यात्मिक स्तरावर चंद्रभागा म्हणजे वाहता काळ. ज्याप्रमाणे नदी आपले प्रदूषण वाहून नेते, तसेच सकारात्मक विचारशैली मनातील नकारात्मकता, पाप नष्ट करते. चंद्रभाग म्हणजे मनाची शीतलता आणि शांती. भाषण. पंढरीचे विज्ञान आणि नवा दृष्टिकोन. आदरणीय श्रोतेहो, आज आपण संत एकनाथ महाराजांच्या एका अत्यंत लोकप्रिय अभंगावर चर्चा करत आहोत, माझे माहेर पंढरी. हा अभंग आपण अनेकदा ऐकला असेल, पण आज आपण त्याकडे एका नव्या आधुनिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणार आहोत. मित्र हो, अध्यात्म आणि विज्ञान हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. विज्ञान सांगते की ऊर्जेचा नाश होत नाही आणि अध्यात्म सांगते की आत्मा अमर आहे. एकनाथ महाराज जेव्हा म्हणतात माझे माहेर पंढरी, तेव्हा ते एका भौगोलिक ठिकाणाबद्दल नाही, तर एका मानसिक अवस्थाबद्दल बोलत आहेत. 1. पर्यावरणाचे रक्षण हाच खरा धर्म. अभंगात भिवरा आणि चंद्रभागा या नद्यांचा उल्लेख आहे. आज आपण ग्लोबल वॉर्मिंगच्या काळात आहोत. संतांनी नद्यांना बहीण मानले आहे. जर आपण निसर्गाला आपले नातेवाईक मानले तर आपण त्याचे प्रदूषण करू का? विज्ञानाचे तत्व असे सांगते की जर जलस्रोत शुद्ध असतील तरच मानवी जीवन सुसह्य होईल. हा अभंग आपल्याला पर्यावरणीय जाणीव शिकवतो. 2. स्त्री पुरुष समानता. विठ्ठल आणि रखुमाईला एकत्र बाप आणि आई म्हणणे हे विज्ञानातील बॅलन्स दर्शवते. आजच्या काळात जेव्हा आपण महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करतो तेव्हा एकनाथ महाराजांनी शतकांपूर्वी ईश्वराच्या रूपात आई आणि वडिलांना समान दर्जा देऊन समाजाला संतुलित राहण्याचा संदेश दिला आहे.
3. मानसिक आरोग्य. पुंडलिक हे एकाग्रतेचे उदाहरण आहे. आजच्या डिस्ट्रॅक्शनच्या युगात एका विटेवर लक्ष केंद्रित करणे म्हणजे स्वतःच्या अंतर्मनात डोकावणे होय. जेव्हा आपण या अभंगाचा विचार करतो, तेव्हा आपली पर्स्पेक्टिव्ह, दृष्टिकोन बदलतो. संकटकाळी आपण डगमगून न जाता विठ्ठलासारखे, धैर्यासारखे विटेवर स्थिर राहणे शिकतो. शेवटी या अभंगाचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होईल? जेव्हा तुम्ही हा अभंग पुन्हा ऐकाल, तेव्हा तुम्हाला फक्त एक मूर्ती दिसणार नाही, तर तुम्हाला तुमच्यातील एनर्जी, तुमच्या सभोवतालचा नेचर और तुमच्या जीवनातील स्टेबिलिटी आठवेल. श्रद्धा ही आंधळी नसावी, ती वैज्ञानिक पायावर आधारित असावी. हा अभंग आपल्याला अंधश्रद्धेकडून विज्ञानाकडे आणि विज्ञानाकडून स्वओळखीकडे नेणारा प्रवास आहे. आधुनिक उदाहरण, कॉर्पोरेट आणि कौटुंबिक जीवनात उपयोग. कल्पना करा, अनिकेत नावाचा एक तरुण एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत काम करतोय. ऑफिसमध्ये प्रचंड राजकारण सुरू आहे, डेडलाईन्सचे ओझे आहे आणि घरी आल्यावरही किरकोळ कारणावरून वाद होत आहेत. अशावेळी अनिकेतला हा अभंग कसा मदतीला येईल? ऑफिसमधील राजकारण. जेव्हा लोक त्याला त्रास देतात, तेव्हा त्याने चंद्रभागेप्रमाणे पापभंगा स्वतःचे मन शांत ठेवावे. लोकांचे वाईट बोलणे म्हणजे मैला, जो आपल्या मनात साठवू न देता वाहत राहू द्यावा. कर्तव्य. पुंडलिकाप्रमाणे त्याने आपले काम, कोडिंग किंवा मॅनेजमेंट हीच विठ्ठलाची सेवा मानली, तर त्याला कामाचा कंटाळा येणार नाही. माहेरची संकल्पना. दिवसातून 10 मिनिटे ध्यान, मेडिटेशन करणे हे त्याचे माहेर होईल. त्या 10 मिनिटांत तो विठ्ठलाशी, स्वतःच्या अंतरात्म्याशी बोलेल, जिथे त्याला ऑफिसच्या टेन्शनचा स्पर्श होणार नाही. निष्कर्ष आणि कृती. संत एकनाथ महाराजांनी या अभंगातून आपल्याला मानसिक आरोग्य जपण्याचा मंत्र दिला आहे. आपले माहेर हे बाहेर नसून आपल्या आत आहे, हे ओळखणे म्हणजेच भक्ती. या अभंगावर आधारित हे एक छोटेसे माइंडफुलनेस मेडिटेशन, ध्यान आहे. आत्मिक माहेर ध्यान, एक प्रवास अंतर्यामी. सूचना: हे ध्यान करताना पाठीचा कणा ताठ ठेवून बसा, डोळे शांतपणे मिटून घ्या आणि दीर्घ श्वास घ्या. शांतता आणि स्थैर्य. प्रास्ताविक. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडताना शरीरातील सर्व ताण सोडून द्या. कल्पना करा की तुम्ही एका धावपळीच्या जगातून, गोंगाटातून हळूहळू लांब जात आहात. तुम्ही अशा एका ठिकाणी पोहोचला आहात जिथे फक्त शांतता आहे. हे तुमचे माहेर आहे, तुमच्या मनाचे पंढरपूर. 2. शुद्धीकरण. चंद्रभागा. तुमच्या समोरून चंद्रभागेचा शांत प्रवाह वाहत आहे अशी कल्पना करा. दिवसभरात तुमच्या मनात आलेले रागाचे विचार, अपमानाचे शब्द किंवा ऑफिसचा ताण, हे सर्व एखाद्या वाळूसारखे या प्रवाहात सोडून द्या. पहा, ते विचार प्रवाहासोबत वाहून जात आहेत. तुमचे मन आता चंद्रभागेसारखे निर्मळ झाले आहे. 3. कर्तव्य आणि भक्ती. पुंडलिक. आता विचार करा, तुमच्या आयुष्यातील तुमची जबाबदारी, तुमची नोकरी, तुमचे कुटुंब. पुंडलिकाने जसे विटेवर देवाला उभे केले, तसेच तुम्ही तुमच्या कर्माला भक्ती बनवत आहात. मी जे काम करतोय तेच माझे देवपूजन आहे, हा विचार मनात ठाम करा. यामुळे कामाचा ताण निघून जाईल आणि तिथे कृतज्ञता येईल.
4. आश्वस्त भाव विठ्ठल रखुमाई. आता अनुभवा की प्रत्यक्ष विठ्ठल रखुमाई म्हणजेच ही विश्वाची शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे. एखाद्या लहान मुलाला आई-वडील जसे सावरतात तशी ही शक्ती तुम्हाला सावरत आहे. तुम्ही एकटे नाही आहात. या जगातल्या संघर्षात तुमचे माहेर सदैव तुमच्या सोबत आहे. 5. शरणागती एका जनार्दनी. हळूहळू आपला अहंकार, आपला मीपणा त्या विठ्ठलाच्या चरणी अर्पण करा. म्हणा, जे काही घडतेय ते चांगल्यासाठीच आहे. मनावरचे सर्व ओझे हलके होऊ द्या. समाप्ती. तुमच्या चेहऱ्यावर एक छोटीशी स्मितरेषा आणा. या माहेरच्या शांततेचा अनुभव पुन्हा एकदा घ्या. जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा हळूहळू आपले डोळे उघडा. तुमच्यासाठी आजची कृती. आज दिवसभरात तुमच्या आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आला किंवा कोणी तुमच्याशी उद्धटपणे वागले तरी प्रतिसाद देऊ नका. त्या क्षणी डोळे मिटून फक्त माझे माहेर पंढरी हे वाक्य आठवा आणि मनातल्या मनात शांत रहा. आजचा दिवस वादाशिवाय जगून पहा. धन्यवाद. भक्तीच्या वाटेवरचे हे छोटेसे पाऊल तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. संतांच्या विचारांचा हा वारसा आपण एकत्र पुढे नेऊया. पुन्हा भेटूया अशाच एका अमृतवाणीसह. रामकृष्ण हरी. श्री ज्ञानोबा तुकाराम. नामस्मरण करत रहा, आनंदी रहा.